नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या अठ्ठावीस जूनच्या एपिसोडमध्ये आता ह्या ईश्वरीने जे काही आपल्या अर्णवच्या बर्थडेला जे काही गिफ्ट दिलेलं असतं त्यामुळे अर्णव हा ईश्वरीवर खूपच इम्प्रेस होतो आणि अर्णव ईश्वरीला बोलतो की खरोखर ईश्वरी, तू मला जे काही हे गिफ्ट दिलेलं आहे ते खूप अनमोल आहे. यावर ही जी काही प्राईस नाही ना, कारण आईची माया जी असते ना तिला प्राईस नाही लावता येत. खरोखर ईश्वरी अगदी मनापासून thank you असं जेव्हा आता अर्णव या ईश्वरीला लावण्यासमोर बोलत असतो तेव्हा अंजली आणि आजी या दोघींच्या डोळ्यात मात्र पाणी आलेलं असतं. मामांच्या डोळ्यातसुद्धा पाणी येतं. मामा लगेच आपले डोळे पुसतात. तेवढ्यामध्ये इकडे अंजली आणि ही आपली ईश्वरी दोघी एकमेकींना घट्ट मिठी मारतात. इकडे आजीसुद्धा आपल्या ईश्वरीजवळ येते आणि ह्या अर्णवच्या अंगावर जी काही ती गोदडी टाकलेली असते आजी लगेच अर्णवला आपल्या मिठीत घेते. दुसरीकडे हे बघून सर्व लावण्याचा मात्र खूप जळफळाट होतो, कारण आता सर्वांनी ईश्वरीचं खूप तोंड भरून कौतुक केलेलं असतं. तेवढ्यामध्ये अंजली ही ईश्वरीला बोलते की खरोखर ईश्वरी, इतकी सुंदर गोधडी तू ह्या आपल्या चिंटूला दिलेली आहे आणि खरोखर मला इतके दिवस कधी सुचलंच नाही की चिंटूला असं गोधडी गोधडीचं गिफ्ट द्यावं म्हणून. त्यानंतर इकडे अंजली पुन्हा बोलते की तुला एवढ्या साड्या कुठे मिळाल्या गं ईश्वरी? तर आता इकडे ईश्वरी लगेच बोलते की सांगते मी मला कुठे मिळाल्यात ह्या गोधड्या. आणि ह्या ज्या काही ह्या चिंटूच्या आईच्या म्हणजे अर्णवच्या आईच्या ज्या काही गोधड्या असतात ह्या सर्व आकाशने ईश्वरीला पोच केलेल्या असतात आणि अगदी छान प्रकारे ईश्वरी या अर्णवसाठी सुंदर त्या साड्यांपासून ती गोधडी बनवलेली असते. आणि अगदी जो काही आम्हाला या साड्यांपासून गोधडी बनवण्याचा प्लॅन आहे तो आम्ही या आकाश सरांना सांगितला, तेव्हा आकाश सरांनी सर्व काही साड्या पोच केल्या असल्याच्या ही ईश्वरी आता ह्या आपल्या अंजली ताईंना सांगत असते. मामा तर बोलतात की वा क्या बात है आकाश, असं पण इकडे मामा आता या आकाशला बोलतात. तर दुसरीकडे आता आकाश पण खूप खुश होता, अंजली पण खूप खुश होते आणि इकडे नम्रता पण या आपल्या आकाशकडे खूप खुश होऊन बघत असते आणि लावण्य मात्र तिरक्या नजरेने या ईश्वरी आणि अर्णवला बघत असते. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की जेव्हा साड्या माझ्याकडे आल्या ना तेव्हा मी रात्रभर जागले आणि अर्णवसाठी ही छान सुंदर अशी गोधडी शिवली असं पण ही ईश्वरी आता सर्वांसमोर जेव्हा अंजलीताईंना सांगते तर अंजलीताई बोलतात की तुम्ही तर रात्री भेटले होता ना? त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की हो सर कॉफी प्यायला आले होते आमच्या घरी रात्री. तेव्हा आता लावण्याला हे ऐकूनसुद्धा खूप त्रास होत असतो. दुसरीकडे आता मामी ज्या असतात त्यासुद्धा वाकड्या नजरेने आपल्या ईश्वरीकडे बघतात. नम्रता लगेच बोलते की रात्री ही थोडा वेळसुद्धा झोपली नाही बरं का ईश्वरी ताई आमची, त्यामुळे तिला मगाशी थोडीशी झोप येत होती. तिने रात्रभर जागून ही गोधडी पूर्ण केली अर्णव सरांसाठी असं पण ही नम्रता आता सर्वांसमोर अंजलीला सांगू लागते. आता पुढे असं बघायला मिळतं की इकडे ही जी काही आपली ईश्वरी आहे ती अगदी सुंदर अर्णवकडे बघत असते आणि ही लावण्य आहे ती खूप रागाने त्यांच्याकडे बघत राहते. इकडे आता लावण्य जी आहे ती रूममध्ये येते तर मामी तिथे येतात.
तर आता इकडे लावण्य लगेच बोलते की ती ईश्वरी देसाई आहे ना, तिला मी अशी तशी सोडणार नाही आहे. लावण्य खूपच भडकलेली असते मित्रांनो. तेवढ्यामध्ये आता इकडे वल्लरी बोलते की तुला काही समजतंस का, अगं हळू बोल ना थोडीशी. आता लावण्य खूप रडायला लागते. तर आता ही लावण्य बोलते की मी आज दुःख पिलेले आहे, त्यामुळे मामी काय करू मी, इतका काही प्लॅन केला त्या मिडल क्लासला ए आय आरच्या नजरेतून पाडण्याचा, परंतु भलतंच होऊन बसलं गं मामी, काही हाताला आलं नाही आणि काही झालेलं नाही. एवढं औषध आणलं, ते कोल्ड्रिंक्समध्ये मिक्स केलं, ते कोल्ड्रिंक्स ईश्वरी पेलीच नाही, काय करणार आपण, असं पण ही लावण्य आता वल्लरीला सांगत असते आणि खूप रडत असते. तर आता वल्लरी बोलते की तू हळूच बोल ना. तर इकडे लावण्य बोलते की मी इतकं काही सुंदर असं छान गिफ्ट आणलं त्याच्यासाठी आणि त्याने ते नाकारलं आणि त्या मुलीची ती गोदडी ती गोदडी इतकी काही त्याला आवडली, असं पण ही लावण्य आता वल्लरीला सांगू लागते. फाटक्या चिंध्यांची गोदडी आवडली, फाटक्या चिंध्यांची गोदडी आवडली त्याला आणि माझं एवढं छान गिफ्ट ते नाही आवडलं त्याला. आणि वर सर्वांसमोर सांगतो की तू दिलेलं गिफ्ट माझ्यासाठी प्रेशस आहे, असं पण ही लावण्य आता खूप काही बडबडत असते आणि ती ड्रिंक करत असते. त्यावेळेस इकडे आता मामी वल्लरीवर खूपच भडकते आणि बोलते की तुला समजतंस का काय करते सगळं तू लावण्य. लावण्य लगेच बोलते की नाही नाही, औषध आणलं होतं ना आपण, मग ते प्यायला पाहिजे ना, ईश्वरी तर प्यायलीच नाही, त्यामुळे ते माझ्या कोल्ड्रिंकमध्ये टाकलं आणि मी पिऊन टाकलं, असं पण इकडे ही लावण्य ही मामींना सांगत असते. मामी बोलतात की तुझं डोकं फिरलं की काय. तर आता इकडे मामी जेव्हा असं बोलतात तर लावण्य बोलते की मी सोडणार नाही त्या मुलीला, एकदाची नाही मी तिला मारून टाकलं तर नावाची लावण्य नाही मी, असं लावण्य ही मामींना सांगते. मामी बोलतात की तुला काही कळतं का, थांब थोडा दिवस. तर लावण्य बोलते की इतक्या दिवस मी थांबलेच आहे, अजून काय काय आणि किती किती सहन करायचं. तेवढ्यामध्ये आता ही लावण्य बोलते की अजून काय काय प्लॅन करायचे मामी, ए I R फक्त माझा आहे मामी, मी तो त्या मुलीचा होऊन देऊ शकत नाही, तो सारखं त्या ईश्वरीजवळ जातो, मी कसं सहन करू, आता मी गप्प बसणार नाही, नाही मी त्या मुलीला धडा शिकवला तर नावाची नाही, असं पण ही लावण्य आता या मामींना बोलत असते. तर मामी लगेच बोलतात की तू थोडी शांत हो. तर इकडे लावण्य बोलते की आता फक्त तुम्ही बघा काय होतं ते, नाही मी बॉम्ब फोडला तर नावाची नाही, जाते आणि तिला असा काही धडा शिकवते बघा तुम्ही. तेवढ्यामध्ये आता ही लावण्य काही ऐकायला तयार नसते. आता ही मामी ह्या लावण्यावर खूपच भडकते आणि तिच्या एक सणकण जोरात कानाखाली ठेवून देते आणि अक्षरशः ह्या मामीने आता ह्या लावण्याचं चांगलंच थोबाड फोडलेलं असतं. त्यानंतर आता इकडे लावण्य खूप रडायला लागते आणि बेडवरती बसून घेते. मामी लगेच बोलतात की हिची आता अजिबात हायगाईच करायची नाही असं पण मामी बोलत असतात. सगळे आता अर्णव आणि ईश्वरी दोघे अगदी छान प्रकारे सुंदर गप्पा मारत येत असतात. दोघे आता वाढदिवस साजरा झालेला असतो आणि घराच्या बाहेर रात्रीची वेळ असते, दोघे बाहेर येऊन छान गप्पा मारत असतात. आता अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की खरोखर तू माझ्यासाठी जे काही केलेलं आहे ते खरोखर खूप कौतुकास्पद आहे. त्यावर इकडे आता ईश्वरी बोलते की सर असं काय करता? तर आता इकडे अर्णव लगेच बोलतो की अगं ईश्वरी, आपल्या दोघांमध्ये जे काही बोलायचं आहे ते कॉमन बोलावंसं वाटत नाही तुला? तू मला काय बोलली होतीस की आपण फक्त एकमेकांना ओळखतो, आपल्या दोघांचं जे काही रिलेशन आहे ते फक्त कुणी कुणासाठी करतं का? अगं ईश्वरी, खरोखर तू माझ्यासाठी रात्रभर जागून जी काही गोधडी शिवली त्याचं मला खूप कौतुक वाटलं. असं पण इकडे अर्णव जेव्हा ईश्वरीला बोलत असतो तेव्हा मात्र ईश्वरी ही अर्णवकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी बोलते की हे बघा सर, खरोखर माझ्या मनामध्ये तुमच्याविषयी प्रेम आपुलकी आहे म्हणून केलं असं पण ईश्वरी आता या अर्णवला बोलत असते. आणि त्याच वेळेस इकडे आता अर्णवसुद्धा या ईश्वरीकडे खूप खुश होऊन बघत असतो आणि ईश्वरीसुद्धा अर्णवकडे खूप खुश होऊन बघत असते. आता अर्णव पुन्हा विचारतो की सांग ना, मला तुझ्या तोंडातून ऐकायचं आहे, तू हे का केलं सर्व? त्यावेळेस आता इकडे ईश्वरी ही अर्णवकडे बघते. अर्णव लगेच बोलतो की तू माझ्याशी भांडायचा एक सुद्धा चान्स सोडत नाहीये. तेवढ्यामध्ये आता ईश्वरीसुद्धा बोलते की सर तुम्हीसुद्धा माझ्यासाठी खूप काही करता, त्या डेंजर गुंडांच्या तावडीतून तुम्ही मला सोडवलं, एवढी मोठी ऑर्डर देऊन माझा कॉन्फिडन्स जो आहे तो वाढवला, मागे मीडियासमोर जी माई जी माझी बाजू घ्यायची होती ती घेतली, अजून काय करायचं होतं, अजून बऱ्याच गोष्टी आहेत खरोखर त्या खूप कौतुकास्पद आहे. असं पण इकडे ही जी काही आपली आपली ही ईश्वरी आहे ती अर्णवशी खूप खुश होऊन बोलत असते. आणि तेव्हा मात्र इकडे अर्णवसुद्धा ह्या ईश्वरीवर खूप इम्प्रेस झालेला असतो. अर्णव लगेच ईश्वरीला बोलतो की आता तुला काय रिटर्न गिफ्ट मागायचं ते तू मागू शकतेस. तर इकडे ईश्वरी आता असं बोलल्यामुळे अर्णव लगेच बोलतो की असं का बोलतेस ईश्वरी, अगं मी आहे ना. त्यावेळेस इकडे आता अर्णव आता असं बोलल्यामुळे ईश्वरी बोलते की सर तुम्हाला एक करायला जमेल का? तर इकडे अर्णव बोलतो की तुला काय हवं आहे तेवढं माग फक्त. त्यावेळेस इकडे आता ही ईश्वरी बोलते की सर मला एकच एकच तुमच्याकडून गिफ्ट हवं आहे, माझ्यावर तुम्ही जो काही आरडाओरडा करताना प्लीज तेवढा बंद करा, एवढंच हवं आहे मला तुमच्याकडून, बाकी काही नको मला, हेच रिटर्न गिफ्ट द्या मला. असं इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलत असते. त्यानंतर आता अर्णवला ईश्वरी बोलते की सर आज तुमचा बर्थडे आहे त्यामुळे अजिबात वाद करायचे नाही बरं का. तर आता अर्णव बोलतो की मी नाही भांडण सुरू केलं ईश्वरी, तू भांडण सुरू केलं. तर आता इकडे ईश्वरी बोलते की सर हा प्रॉब्लेम तुमचा आहे बरं का, माझा नाहीच आहे, मी भांडण करत नाहीच आहे, तुम्ही माझ्याशी वाद घालता. तर आता इकडे अर्णव काय ऐकायला तयार नसतो. अर्णव ईश्वरीला बोलतो की हा जो काही प्रॉब्लेम आहे तो तुमचाच प्रॉब्लेम आहे. आता अर्णव आणि ईश्वरी ह्या दोघांमध्ये चांगलेच आता तू तू मी मी असं चालू असतं. तेव्हा आता ईश्वरी खूप हसत असते आणि अर्णवसुद्धा या ईश्वरीकडे बघत खूप हसत असतो. तेव्हा आता ईश्वरी लगेच बोलते की वा.
क्या बात है. आणि खरोखर सर तुम्ही हसल्यावर इतके काही सुंदर दिसता ना, हेच माझ्यासाठी रिटर्न गिफ्ट आहे. कारण तुम्ही हसल्यावर खूप मस्त दिसता, यामुळेच मला खूप आनंद होतो. ज्यावेळेस मी इंदोरला पुन्हा जाणार आहे ना त्यावेळेस मला तुमचा राग नाही तर तुमचं हे हसू आठवायला नक्कीच आठवेल असं पण इकडे ईश्वरी जेव्हा अर्णवला बोलते तर अर्णव बोलतो की कुठल्या नात्याने ग ईश्वरी. आता ईश्वरी पुन्हा अर्णवकडे बघत राहते. दोघे एकमेकांकडे बघत असतात. त्यानंतर आता इकडे ईश्वरी आणि अर्णव दोघे एकमेकांकडे बघत असतात. अर्णव आता ईश्वरीला लगेच आपला हात देतो आणि बोलतो की माझ्याशी फ्रेंडशिप करशील का? तुझ्या नजरेमध्ये आपली फ्रेंडशिप पण नव्हती ना, आता तर फ्रेंडशिप सुरू झाली वाटतं. असं जेव्हा अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो तर ईश्वरी लगेच आपला हात जो आहे तो ईश्वरी अर्णवच्या हातात देते आणि दोघेही खूप खुश होऊन एकमेकांकडे बघत राहतात. त्यानंतर आता अर्णव आणि ईश्वरी दोघे अगदी खूप खुश झालेले असतात. दुसरीकडे नम्रता आणि ईश्वरी आता इकडे वाढदिवस झाल्यानंतर इकडे घरी येतात. सुप्रिया बोलते की वा, पार्टी तर खूपच सुंदर झालेली दिसतात, कारण तुमचे जे काही चेहरे उजळले आहेत ना तेच सांगतात. तर आता इकडे ही ईश्वरी जी काही आपली छान गोदडी शिवून नेलेली असते तेव्हा आता नम्रता बोलते की इतकं काही सुंदर गोदडी आपल्या ईश्वरीने शिवून नेली होती ना, ती खूप आवडलं बरं का सर्वांना, असं नम्रता आता आईला सांगते. तरी आई बोलते की हो, खूप मस्त गोदडी बनवली होती ईश्वरीने. तर आता नम्रता बोलते की अगं आई तुला माहीत आहे का, अर्णव सर आणि आपली ईश्वरी इतकी काही सुंदर गप्पा मारत होती दोघं एकमेकांशी, तुला काय सांगू. तर आता तेवढ्यामध्ये ईश्वरीला अर्णवची आठवण येते. तर सुप्रिया बोलते की काय गं ईशू. तर इकडे ईश्वरी बोलते की आई आपण इंदोरला परत जाणार आहे, त्यामुळे जाता जाता कुठे वाद घालावं, त्यामुळे छान गप्पा मारल्या, बाकी काही नाही. तर नम्रता बोलते की बघ आपली ईश्वरी किती सुधारली बरं का. तेवढ्यामध्ये इकडे ही ईश्वरी नम्रताला बोलते की ताई काय गं, अगं बाबांचा फोन आला होता बरं का आई, आता बाबाच येणार आहे मुंबईला. मी त्यांना बोलले की नाही नाही येऊ नका, आम्हीच येणार आहे इंदोरला असं मी बाबांना बोलले, असं ईश्वरी ही सुप्रियाला सांगते. आई ह्यावेळी आपण इथून जायचं म्हणजे जायचंच बरं का, असं पण ईश्वरी ही आपल्या आईला सांगते. आठवणी आहेत त्या ईश्वरीला आठवत असतात. ईश्वरी बोलते की काही जरी झालं तरी आपल्याला इंदोरला जायचंच आहे. आहे तो रूममध्ये असतो, तो आता आपली गोदडी जी आहे ती बघत असतो. त्याला ईश्वरीची खूप आठवण येत असते. अंजलीजवळ बसलेली असते. अर्णव या ईश्वरीची जी काही गोदडी आहे ती आपल्या हातात घेतो आणि अंजलीला बोलतो की ईश्वरी आता ती इंदोरला जाणार आहे. तर आता इंदोरला जाणार म्हटल्यावर अंजलीसुद्धा खूप नाराज होते. अंजली बोलते की काय, ईश्वरी इंदोरला जाणार? अंजली बोलते की ईश्वरीने इंदोरला जायला नको, इतकी काही हुशार मुलगी आहे आणि खरोखर इथे जर राहिली ना तिला खूप काही मस्त वाटेल, असं पण इकडे अंजली या आपल्या भावाला सांगत असते. अंजली आणि हा अर्णव जे आहे ते दोघे एकमेकांशी बोलत असतात.
हा जो काही राकेश आहे तो इकडे एका चहाच्या स्टॉलवरती चहा पिण्यासाठी येऊन बसलेला असतो. तेव्हा आता समोर जे काही बाबा असतात ते बोलतात की तुम्ही इथले नाही दिसत वाटतं, लांबचे दिसता. तर आता हा जो काही राकेश आहे तो बोलतो की हो, मी पहिल्यांदाच आलो आहे इकडे, कामासाठी आलोय, असं पण इकडे राकेश आता या बाबांना सांगू लागतो. हा जो काही आपला अर्णव आहे तो आता ईश्वरीच्या बाबतीत खूप विचार करू लागतो. गोदडी जी आहे ती मांडीवर ठेवतो. त्यानंतर आता इकडे अर्णव जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की मिस इंदोर मी तुला कुठे जाऊन देणार नाही आहे, मुंबईसुद्धा सोडून मी तुला जाऊन देणार नाही आहे, असं पण इकडे हा जो काही अर्णव आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो आणि खूपच खुश होतो. ईश्वरीला कॉल करून इकडे ऑफिसमध्ये बोलावून घेतलेलं असतं. तर आता इकडे ईश्वरीला हा अर्णव बोलतो की अगं तू जी काही मिठाई बनवलेली आहे ना ती काही कमी नाही आहे. तर आता इकडे ईश्वरी बोलते की सर अहो ही मिठाई बनवली मी फक्त तुमच्यासाठी बनवली, हा एक माझा बिझनेस नाही आहे. आता अर्णवला वाटत असतं की ईश्वरी जर इथे ही मिठाई बनवली तर ती इंदोरला नाही जाऊ शकत, इथेच हा बिझनेस करू शकते, असं हे अर्णवचं म्हणणं असतं. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.